श्री स्वामी समर्थ. तर आज आहे एकादशी. काल एकादशी गेलेली आहे, तर आज आपल्याला उपवास सोडायचा एकादशीचा. बघू शकता, तर माझा स्वयंपाक चालू आहे इथे. तर मी आज बनवते चना मसाला बनवते. तर बघू शकता, लाईट गेली होती म्हणून खलबत्त्यावर मी मसाला वाटलेला आहे. तर खलबत्त्यावर मी मस्त नारियल खोबरं घेतले आणि कोथिंबीर त्याचं सारण केलं होतं आणि लाल मसाला टाकून घेतला मस्त. थोडीशी हळद टाकली आणि चना मसाला एवढा भारी झाला होता माझा, खूप भारी झाला होता. एकादशीचा उपास सोडायचा होता, तर एकादशीला काही व्हिडिओ काढलेली नाही होती मी, म्हणून मी गुरुवार आपला आज गुरुवार पण आहे स्वामींचा वार, म्हणून मस्त स्वामींसाठी पण आपण निवद बनवूया आणि उपास सोडूया. आणि इथे पुऱ्या पण मी केल्या होत्या मस्तपैकी, तर खूप भारी वाटत होता आज. आणि पाऊस होता, तर हे कावळा बघू शकता, नेहमी माझ्या खिडकीमध्ये असतोच तो, असं एकही दिवस जात नाही का तो नाही येत. तर नेहमी मला त्याच्यासाठी ते ठेवावंच लागतं जेवण त्याच्यासाठी. तर चांगलं असतं का वाईट असतं हे मला माहीत नाही, पण मला वाटतं तर चांगलं आहे, तर खूप बरं वाटतं मला. तिथे मी स्वामींचा अभिषेक करायला घेतलेला आहे. स्वामींचा गुरुवार हे आपला सगळ्यात मोठा सण आपला असतो, सण म्हणजे गुरुवार. तर मस्त स्वामींचा अभिषेक करायला घेतला आहे. तर आज खूप बरं वाटत होतं, स्वामींचा गुरुवार होता, याच्यासाठी एक खूप 4-5 दिवस झाले टेन्शन चालू होतं आणि आज ते टेन्शन मला गुरुवारच्या दिवशी एकदम माझं ते टेन्शन गेलेलं आहे. तर खरंच शक्य शक्य स्वामी करतातच, ही खरी गोष्ट आहे. स्वामी आपल्या नेहमी आपल्या पाठीशी असतात. तर बघू शकते ते मस्त माझा अभिषेक चालू आहे. स्वामींना मस्तपैकी अभिषेक घातलेला आहे मी दुधाने, शहदने, पाण्याने मस्त अभिषेक माझा झालेला आहे पूर्णपैकी. ते पूजा करायला घेतली मी स्वामींची, फुलं पण आणले होते मी खाली जाऊन आणि खूप भारी वाटत होतं. झालं माझा अभिषेक. तर आता त्याच्यानंतर मी तुम्हाला स्वामींना मस्तपैकी आपली हळूहळू स्वामींना जसं आपल्या आपल्या बाळाला आंघोळ घालताना करतो जसं तसं पूर्णपणे मी झालेलं आहे स्वामींचं माझी सेवा माझी. तर जेवढी फार येते सेवा तेवढी मी स्वामींची करते, का मठात जायला पावसाचं येत नाही. तर आता चला स्वामींना आता आपण पूजा माझी झालेली बघू शकता तुम्ही, मस्तपैकी पूजा करून घेतली मी. स्वामींना फुलांनी सजवले. आता मी निवड ठेवलं आहे स्वामींना, निवड ठेवते स्वामींना. स्वामींना सांगते का निवड ठेवलं आहे तुम्हाला, तर तुम्ही जल करा आणि काय चुकलं असेल तर खरंच क्षमा करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि खरंच गुरुवारची पूजा खूप भारी वाटते, गुरुवारची पूजा करून खरंच श्री स्वामी समर्थ.